हे बघा मित्रांनो, जोडीदारांनी दिले हो गाय कालवडा खिलार आपलं दिले. या खिलार कालवाडा कालवडा लावलेला असं म्हणजे लय भारी असतं. लक्ष्मी असते बघा खिलार कालवडा आहे पायात. जरा आज मोकळा आहे म्हणलं जरा धुवून घ्यावा, जरा चकाचक जरा धुवून घेतो की. जरा नवीन असल्यामुळे जरा बुसते हो. तर मस्त मध्ये म्हणलं जरा धुवून बिन घ्यावं चकाचक जरा. हे साबण आणलाय, साबण रे. गवताराला चांगला असतो हो, माया का असते खिलार गाई चांगली असते जरा. म्हणून म्हणलं आज मोकळा जरा तो हो. सर जरा जरा सर पाणी मारतो जरा. साबण गिरे जरा, साबण बिबण लावून जरा चकाट करतो की नवी कट करतो बघा आता हिला. हाय पांढरी तशी काय काळी नाही, पांढरी शिपड आहे बघा. जरा नवे असले मला बुसती या. जरा तोंड बिंड जरा कळ कळतो, बिकनी पान दिसली पाहिजे नुसती ना. तुमच्यात आहे ना केलं कालवाड? हा हा, लय भारी वाटते. थांब थांब, नटली वागेन. थांब जरा आंघोळ घालून घ्यावं म्हणलं फेस मध्ये जरा चांगली उन्हाची आता. कशी चमकायला आली बघा आता. पुरी पान झाली नाही. साबण बिबण लावून जरा मस्त मध्ये. बघा कशी झाली आता. ए लात मारते. मस्त निघली बघा. सकाळची जरा वायची जरा वाढले का चमकते आता. कंडा बी आणला बघा नवा आता. कंडा ते बांध म्हणलं मस्त मध्ये जरा नटवावं म्हणलं वाघीन. हा नाचू नको. ए आणखी हळद कुकू आण जरा पुजू याला.
आले आले आले.
थांब थांब थांब, मला बाजूला गाठ मारू दे. हाय हाय, दिसते चांगली दिसते चांगली. वाघीण नटली पाहिजे नाही.
दिले मैत्रण हो. नामदेव म्हणला न्यावा तुम्हाला खिलार कालवाड दिले म्हटलं तर आणलंय बघा. जरा इकडं लावा जरा हळद कुकू लावा जरा. तर किती झालं साईडला होते जरा ते. लावा जरा मस्त मध्ये जरा नवा असल्यामुळे जरा बुजणारच आहे आता. हा. कशी दिसते वाघीण आमची. नाव काय ठेवावं रे दादा? नाव सांगा काय ठेवावं दादा? सांगा जरा कमेंटमध्ये नाव सांगा काय काय ठेवावं रे दादा. बघू आता ज्याचं नाव चांगलं होईल त्याचं नाव ते हा तेच नाव घेऊन हाळी मारायचे. ते नाव म्हणते मला. थांब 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 चपला बाया थांब. हा हा इकडे इकडे भेट दिला चल भाकर थांब तेवढं खाऊ दे खाऊ दे खाऊ दे खाऊ दे. हा खावा भाकर चारली हो आता आणले दारात म्हणल्यावर. खाऊ दे खाऊ दे खाऊ दे खाऊ दे. इकडं फोटो इकडं कशी दिसते सांगा जरा. भीते जरा हो बुजते जरा न वाचल्यामुळे. खिलार कालवाडा असा म्हणते खिलार काही दारात असावं चांगलं असतं लक्ष्मी असते म्हणून म्हणलं आता आणले आणले जरा पूजा हळद कुंकू लावून जरा मस्त मध्ये बघा. बघा कशी दिसते आता नटवली बघा वाघिणीला धुतली जरा कंडा आणलाय नवा हळद कुंकू लावून जरा आणल्या दारात आता म्हणलं पूजा वाज पहिल्यांदा आज होतो मोकळा बी म्हणलं बघा मस्त मध्ये. सांगा जरा कशी दिसते. चालतंय असंच व्हिडिओ बघायसाठी तर नामदेव गारगाव चॅनलला लाईक करून जावा. धन्यवाद. जय बाळू मामा. सोडा सोडा ते टाक आज वैरण टाक बाकी अजून. आणि वाशी वैरण आणून टाक तिला चांगली टाक हिरवी हिरवी टाक आणून खाऊ दे. खिलार गाय नव्हती हो म्हणून म्हणलं जुळीदाराला म्हणलं की त्या खिलार गाय म्हणलं मैत्राची होती म्हणून आणलं बा. टाक खाऊ दे. टाक टाक भुकेल रे. हा खाते.